नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आपण गव्हाची लापशी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य सांगते. गहू एक वाटी घेतले, गूळ आहे, खोबरं आहे, विलायची पावडर आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे. चला आपण आता लापशी बनवूया. त्यासाठी मी थोडं गरम पाणी कर करायला ठेवले. गरम पाण्यामध्येच आपण आपल्याला लापशी बनवायची आहे. कढई तापत ठेवली होती, त्याच्यात आपण हा दलिया टाकून घेऊ. एक वाटी दलिया आहे ना, तो टाकून घेऊ आणि चांगलं मंद आचेवर चांगलं खरपूस असं भाजून घेऊ याला. हो का, असं भाजून घेतलेलं आहे. किती मस्त झालं बघा, एक एक दाणा फुलला. आता याच्यात आपण गरम पाणी टाकू. आपण जे गरम पाणी ठेवलं होतं ना, एक आता ह्याचं झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ. किती फडफडीत झालं बघा. आता याच्यात आपण गूळ टाकून घेऊ थोडं. जे गूळ घेतलं होतं ना आपण हे, ते सर्व टाकून घेऊ. सर्व टाकून घेऊ असं आणि चांगलं मिक्स करू. आणि थोडं दूध दुधाचा वापर करायचा, चव छान येते याला, चव छान येते, त्यामुळे थोडं दुधाचा वापर करायचा. हो का, कसलं भारी शिजलं आहे. आता याच्यामध्ये बाकीचे वस्तू टाकून घेऊ. ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. विलायची पावडर टाकून घेऊ. हो का, किती मस्त शिजलं बघा बरं, हा मस्त झाला. आता आपण गॅस बंद केलेला आहे, आता काढून घेऊ. झाली आपली लापशी तयार. तयार आहे आपली लापशी, गव्हाची लापशी तयार आहे. कशी वाटली सांगा. वरनं सुकं खोबरं जरा किस टाकलेलं आहे. कशी वाटली सांगा. लाईक करा. कोणाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा.